नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? काय म्हणताय, चिंतेत आहात? कसल्या केसांच्या? तुम्हीही चिंतेत आहात केस गळण्याच्या समस्येपासून? केसामध्ये कोंडा होतोय, केस एकदम रुक्ष झाले ते, शिवाय डोकं विचारताना अक्षरशः ते तुटतायत, दाट वेणी येत नाहीये, इव्हन आपल्या भावांच्या डोक्यालाही पण लवकर टक्कल पडताय. तर अशा सगळ्या समस्यांवर एकच उपाय म्हणजे आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला काळजी करण्याची कोणतीच गरज नाही, कारण की आजचा हा व्हिडिओ फक्त व्हिडिओ नसून माझ्या सासूबाईंच्या अनुभवाच्या शिदोरीने मला किती फायदा झाला ह्याचा डिटेल व्हिडिओ आहे आणि तुम्हीही फक्त ह्या सगळ्या समस्यांपासून चिंतामुक्त होणार आहात हे नक्की.
हे ह्या तेलाचं खरं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटले व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे तेल असं आहे की याच्यामधली कोणती स्टेप तुम्ही मिस करू नका. माझ्या सासूबाईंनी जसं सांगितलं ना तसं तेल करा, तुम्हाला नक्की इफेक्ट दिसेल. हे बघा, माझ्या सासूबाईंनी बघा काय काय सामान घेतलंय. हाय अक्का.
हाय.
<laughs> हे आहेत माझ्या सासूबाई.
हां.
आता ते तुम्हाला सांगणार आहेत की कोणतं सामान घ्यायचं आपल्याला ह्या तेलासाठी आणि किती प्रमाणात घ्यायचं. आता भारतामध्ये हे सगळं सामान, आता हे मी जे सगळं सामान घेतलंय हे जिथं मला इथं अमेरिकेमध्ये मला जे अवेलेबल झालं ते मी सामान घेतलंय. आता ह्याच्यामध्ये काही ड्राय स्वरूपातले काही पावडर वगैरे आहेत, तर ते तुम्ही भारतामध्ये तुम्हाला इझिली नॅचरल स्वरूपात अवेलेबल होईल. म्हणजेच कडुनिंबाच्या पालाची पावडर घेतली मी, तसं तुम्हाला कडुनिंबाचा पाला पण अवेलेबल होईल. आता तो किती घ्यायचा आणि हे प्रमाण किती घ्यायचं ते आता माझ्या सासूबाईच तुम्हाला सांगतील. त्यात आधी काय,
खोबऱ्याचं तेल.
हां, तर खोबऱ्याचं तेल आता किती तुम्ही कितीचं प्रमाण सांगताय?
हां. अर्धा किलोचं.
अर्धा किलोचं.
हां.
आता मी जेव्हा अमेरिकेमध्ये आले होते तेव्हा हे तेल मी आणलं होतं, तर तेच लावलं. आता सगळं संपलंय, तर मी म्हटलं आता सासूबाई आल्या तर हे ही अर्धा किलोची बाटली आहे, अर्धा किलोचं करण्याऐवजी मी जवळजवळ एक किलोचं करणार आहे, म्हणजे पाचशे पाचशे एम एल असे दोनदा घेणार आहे मी. तर हे बघा, मला इथं अमेरिकेमध्ये हे तेल भेटलंय. हे बघा कोकोनट ऑइल, हे कॉस्कोमध्ये मिळालंय मला किर्कलँडचं. तर हे कोकोनट ऑइल एकदम प्युअर स्वरूपातलं आहे. तर माझ्या सासूबाई म्हटलं मग हे पॅराशूटचं वापरण्याऐवजी हे एकदम चांगलं, बघितल्या बघितल्याच म्हणले एकदम उत्तम आहे की नाही.
<laughs> हा हा हां.
<laughs> आणि मग हे आपण जेवायला म्हणजे खाण्याच्या पदार्थात पण वापरू शकतो. असं हे एकदम ऑर्गेनिक ऑइल आहे, याच्यात केमिकल नाही काही नाही, त्यामुळे आता आज आज आम्ही हेच घेणार आहोत. तर आता अक्का सांगा किती घ्यायचं?
हं. कढीपत्ता अर्ध्या किलोला.
हम्म,
हां, अर्ध्या किलोला हे एक पुडी.
एक पुडी. म्हणजे आता समजा आता हे पॅकेटमध्ये आहे बरं का अक्का, तर मग तसं जर आपण झाडाचा तोडून घेतला तर किती घ्यायचा?
हं. असा असा एवढा घ्यायचा.
हा एवढा, म्हणजे याचा अंदाजे एवढा घ्यायचा. हा, तर माप बघा बरं का, जास्त पण घ्यायचा नाही आणि खूप कमी पण नाही घ्यायचा.
हां. korpad.
हा,
korpad घ्यायची अशी एवढी छोटी एका किलोला.
हां, छोटीच घ्यायची. आता हे बघा, हे korpad म्हणजेच काय, तर Aloera लीफ. मला हे असं मिळालंय अमेरिकेमध्ये, डायरेक्ट अशा korpad मिळतात.
हं.
हे बघा एवढी मोठी, तर इतकी नाही घ्यायची. किती घ्यायची?
एका किलोला एवढी घ्यायची अशी,
हां, म्हणजे जवळजवळ अर्धीच घ्यायची आपल्याला.
अर्धी घ्यायची.
हां, आता बाकीचं बघा.
हां. एका किलोला छोटा कांदा हा खूप मोठा आहे इकडचा.
हां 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 तर मग भारतातले किती घ्यायचे?
हां.
छोटे दोन.
छोटे दोन घ्यायचे.
हां, छोटं काय बघा.
कडुलिंबा कडुलिंबाची पावडर आहे इथं.
हां, ही आम्हाला कडुनिंबाची पावडर मिळाली आहे.
पावडर मिळाली. हां.
तर आता पाला मिळाला तर तो पण किती घ्यायचा?
असा एवढासा थोडा असा कढीपत्ता इतका.
हां, म्हणजे कढीपत्ता इतका घेतला तरी चालेल.
हां.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हां.
हां, कडुनिंबाचा पाला म्हणजे कढीपत्ता इतका घ्यायचा.
हां.
आता पुढं बघा काय आहे बरं.
मेथ्या मेथ्या घ्यायच्या.
हां, ह्या मेथ्या आहे, अख्ख्या मेथ्या. हे बघा, ह्या मेथ्यात ना इथं पण मला ऑर्गेनिक मेथ्या मिळाल्या, ते म्हणजे एकदम अशा थोड्या बारीक बारीक असतात. ह्या खूप चांगल्या असतात आपल्या केसांच्या हेल्थसाठी.
हां. एका किलोला अशा बुचकुलीभर घ्यायच्या, अशा एवढ्या मोठ्या.
हां, अंदाजे. हां, म्हणजे खूप जास्त पण नाही घ्यायचे.
हां, अशा. हां, जास्त बी नाही घ्यायच्या.
आता हे हे मी असंच दाखवण्यासाठी ठेवलंय.
हां. हां.
आता हे आम्ही बनवताना तुम्हाला एकदम ॲक्युरेट दाखवू, आम्ही चमच्याने किती घेतल्या ते आम्ही डायरेक्ट तेल दाखवणार नाही, त्यामुळं हा व्हिडिओ एकदम डिटेल होणार आहे.
हां. पारुंब्या, वडाच्या पारुंब्या पारुंब्या बी पण अशा एवढ्या मोठ्या घ्यायच्या, अशा एवढ्या.
हां, आता ही हां म्हणजे डायरेक्ट वडाच्या पारंब्या आणल्या तर त्या पण तेवढ्या, म्हणजे थोडक्यात काय तर कढीपत्ता जेवढा घेतला ना तेवढ्याच.
हां, अशा पठ्या तेवढ्या. हां.
हां, आणि हे
आणि जास्वंदीची फुले, जास्वंदीचे फुलं.
हां, ह्याला लांबून तुम्ही म्हणता ना हे लाल मिरची काय, पण ही जास्वंदीची फुलं आहे.
हां.
एवढा मोठा पॅक मिळालाय, आता थोडंच लागणार आहे ते, मग पुढच्या वेळेस वापरायला होईल.
दा पंधरा वीस घ्यायचे, पंधरा वीस एका किलोला.
म्हणजे हा, म्हणजे झाडाचे जर तोडून घेतले तर किती, पंधरा ते वीस.
पंधरा पंधरा वीस.
हां, पंधरा ते वीस घ्यायचे बरं का झाडाचे तोडून घेतले तर.
हां. हां.
हे मी सुकवलेले आहे, आता हे पण आम्ही असेच पंधरा ते वीसच घेऊ ना.
जास्त घालणार आहे. हां हां हां.
हां, मग असेच घेऊ आता. हां, आणि लालच जास्वंदी ना, जास्वंदी लालच लालच.
ताजे ताजे. हां, लाल जास्वंदी. हां, लाल जास्वंदी.
हां, लाल जास्वंदी बरं का, दुसरी पिवळी असती, परत पांढरी असती, पण नाही लालच घ्यायची.
बस. हां. पांढरी असती. हां, नाही, लालच घ्यायची.
हां, चला आता मी एक्झॅक्ट आम्ही किती सामान घेतलंय ना ते आता तुम्हाला दाखवते, त्याच आता मोजून दाखवते.
हां.
आणि हे सगळं आता हा कांदा korpad हे चांगलं बारीक चिरून घ्यायचं. आता मी कांदा तर माझ्याकडे एक इलेक्ट्रिक चॉपर आहे, त्यांनी कापून घेणार आहे, आणि हे चांगली बारीक कापून घ्यायची आहे ना आतमधलं.
हं.
चला तर आपण आता माझ्या sasubai चांगल्या बारीक कापणार आहेत ते, आता मी तुम्हाला मग आता परत दाखवते सगळं रेडी झाल्यावर.
एवढे काढ. कांदा बारीक कापला, कढीपत्ता, जास्वंदीची फुलं आणि हे मेथ्या चार चमचे घेणार. टाकू चार चमचे, चार चमचे कडुलिंबाचे दोन चमचे पावडर,
पा पाला असला तर कढीपत्ता इतका ना.
वडाच्या पारुंब्याची. हम्म.
हां, आता पारंब्याचे किती?
व वडाच्या वडाची पावडर आहे, हे बी चार चमचे.
दोन.
तीन आणि चार. korpad बारीक केली अर्धी, आणि आता ही अर्धी नंतर करायची तेवढी टाकायला.
आपण जे केक मोजायला जे मेजरिंग कप वापरतो ना तो घेतलाय मी.
हां,
हा बा, आता हे एक म्हणजे एका बाटलीचं प्रमाण.
एका बाट.
हे बघा, आम्ही हे छोटं भांडं घेतलं होतं, तर याच्यामध्ये काही मायलं नाही म्हणून आम्ही मोठी मोठा पॉट घेतलाय. तर काय करायचं, असं मोठंच घ्यायचं म्हणजे छान कालावता येतं ते.
हां, हेच काय.
आणि हे आता आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे, म्हणजे चोवीस तास ना, म्हणजे
आज आज टाकलं तर उद्या घ्यायचं. हां, म्हणजे
म्हणजे ज्या वेळेला तुम्ही भिजू घालणार आहे सगळं साहित्य त्याच वेळेला मग दुसऱ्या दिवशी घ्यायचं, म्हणजे त्याच वेळेला, म्हणजे तेवढा टाइम जातो, म्हणून आम्ही हे मोठं घेतलंय.
हां, कधी.
आता हे सगळं याच्यात टाकायचं ना.
हां,
हां, आता ते सगळं टाकून द्यायचं ना,
सगळं टाकून द्यायचं आता हे.
कढीपत्ता आणि हे जास्वंदीचे फुलं
Jaswand हे korpad korpad
आणि हे korpad. korpad मला माहित नव्हतं, मी फक्त गर म्हणत होते, पण त्या म्हटल्या साला सगळं टाकायचं त्याच्यात.
करायचं छान.
छान एक जीव. मी चांगली बारीक केली. आता बोला,
हां, हे पावणे पाचला भिजत घातलं ना तर उद्या पावणे पाचला ते शिजायला ठेवायचं पंधरा वीस मिनटं शिज.
म्हणजे आता आमची इथं, हां आता आप आता आमची इथं संध्याकाळचे पाच वाजले, तर संध्याकाळी आम्ही आता हे भिजत घातले, तर उद्या संध्याकाळीच आम्ही तेल करायला घेणार.
हां हां, भिजत घातलं उद्या संध्याकाळी तेल करणार पाच वाजता.
आता हे बघा, हे आता आपण झाकून ठेवूयात. त्यांनी सांगितलं तसं आता उद्या संध्याकाळपर्यंत हे झाकून ठेवायचं. मध्ये हलवायचं आहे का? काही नाही ना, हलवायचं नाही, काही नाही, तसंच ठेवायचं.
नाही नाही, काहीच नाही करायचं.
उद्या संध्याकाळीच त्याला आता आपण तेल करायला घेणार. त्यामुळे आता पुढची प्रोसेस काय आहे ती नक्की केअरफुली बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला भेटू आता आपण परत आता उद्या संध्याकाळी. हाय एव्हरीवन, हे बघा आता आपलं हे तेल आपण काल संध्याकाळी पाच वाजता ठेवलं होतं. आपण उघडून बघूया कसं झालंय. हे बघा, खूप छान वास सुटलाय त्याचा. हां, आता हे बघा, हे तेल आपण गॅसवर ठेवलंय आणि आता सध्या गॅस फुल आहे. तर आता आपण विचारू फुल गॅसवर किती वेळ ठेवायचा किंवा किती वेळ उकळायचं आपल्याला हे तेल.
हे पातेलं दहा मिनटं मोठ्या गॅसवर ठेवायचं.
हां हां, म्हणजे दहा मिनिटं फुल गॅस.
दहा हा दहा मिनटं फुल गॅसवर, नंतर बारीक करून वीस मिनटं असे अर्धा तास ठेवायचं आणि बंद करून टाकायचं.
हां हां हां. हे बघा, पाच मिनिटातच छान उकळी आली. हे बघा ना, याच्यामधले आपण जास्वंदीचे फुलं टाकले होते, इथं वाळलेलेच मिळाले होते, पण त्याचा कलर बघा किती छान झालाय. हे बघा, हां, जणू काही ताजेच फुलं झाले.
लाल झाले.
आपल्या भारतामध्ये सगळं ताजे आपल्याला भेटन, पण इथं ताजं जरी नाही पण नसल्यापेक्षा हे सगळं मिळालं ना, त्याच्यातच खूप आनंद वाटला मला. तर सगळं सामान मिळालं म्हणजे सगळं साहित्य. हे बघा किती छान फुलं झाले. आणि हे तेल करत असताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना अशी सर्दीची वगैरे ॲलर्जी आहे ना, त्यांनी असं तोंडाला काहीतरी मास्क वगैरे लावूनच केलेलं चांगलं, कारण की खूप वास येतो याचा, एकदम तीव्र वास सुटलाय तेलाचा, एकदम छान वास येतोय, पण काहींना नाकाला त्रास होऊ शकतो. हा, आता नंतर काय करायचं?
आता हे गार होऊस असंच ठेवायचं उघडं.
हां हां हां
गार झाल्यानंतर झाकण ठेवायचं, नाही तर त्याला घाम येईन आणि त्याच्यात पडेल तो घाम, पाणी पडेल.
हां हां, म्हणजे पाणी त्याच्यात पडन.
हा हां
हां, बरोबर आहे. हे पण महत्वाचं आहे बरं का, झाकण लगेच ठेवायचं नाही, चांगलं गार होऊन द्यायचं.
हां
गार व्हायला पण बराच वेळ लागत असेल ना तेल म्हटल्यावर.
हा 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 हां.
हां, आणि मग नंतर पुढं काय करायचं? आता काही जण म्हणतील आता गार झालं का घ्या गाळून आणि लगेच डोक्याला लावा, तसं नाही करायचं बरं का, हे वेगळंच तेल आहे.
नाही नाही, हे दोन हा दोन दिवस असंच ठेवायचं भिजत.
हां हां, म्हणजे हे जे उकळलंय सगळं आपले वस्तू त्याच्यामधल्या ते परत, हां हां, हे महत्वाचं आहे.
हे हा हा असंच ठेवायचं झाकून गार झाल्यानंतर. हा, आणि नंतर दोन दिवसांनी गाळून घ्यायचं.
हां, मग आता झालंय आमचं हे. आता आम्ही हे गार व्हायला ठेवतो आणि पुन्हा भेटू आता आपण दोन दिवसांनी.
दोन दिवसांनी.
हां, तोपर्यंत <laughs> हाय एव्हरीवन.
बाय बाय.
हे बघा आता आपलं उकळल्यानंतर तेल कसं झालंय आता तुम्ही बघा. आणि किती दिवस ठेवलं होतं आम्ही ते मुरत, तर ते तुम्हाला आता माझ्या sasubai सांगतील.
हे पहा आता आपलं तेल कसं झालंय दोन दिवस भिजत घातल्यामुळे. आता हे गाळून घ्यायचं,
हे आपण दोन दिवस का बरं भिजत घातलं होतं बरं?
कारण त्याच्यात सारं हे भिजलेलं सारं जीवनसत्व त्याच्यात मुरत.
हे ह्या तेलाचं खरं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटले व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे तेल असं आहे की याच्यामधली कोणती स्टेप तुम्ही मिस करू नका. माझ्या sasubai ंनी जसं सांगितलं ना तसं तेल करा, तुम्हाला नक्की इफेक्ट दिसेल.
आता आपण ना हे तेल गाळून घेऊ.
गाळण्यासाठी हे बघा, मी तर गाळणीच घेतली असती, पण त्यांनी बघा असा पंचा बांधलाय, त्यांनी आणखीन सोपं जातं.
इकडे सांडत म्हणून तिकडे खेळ.
हम्म. कलर पण खूप छान आलाय त्याला एकदम असा.
हे बघा, आता तेल गाळून झाल्यानंतर हे पंचा असल्यामुळं काय होतं, सोपं जातं आपल्याला. हे बघा, हे असं दाबायचं. हे बघा, हा आपला त्याच्यातलं सगळं हे निघलंय, असं पिळून काढलं आणि हे बघा, हे सगळं मटेरियल त्याच्यातलं बाहेर निघून आलं आणि सगळं तेल निथळून आलं, एकदम कोरडं निघलंय सगळं. आणि हे बघा, तुम्हाला कलर दाखवते मी तेलाचा, एवढं तेल निघलंय आपल्याला. हे बघा किती छान कलर आलाय त्याला, हिरवट कलर आलाय. तुम्ही जर सगळ्या ह्या ज्या आता मी आम्ही अमेरिकेत राहत होतो त्याच्यामुळं हे सगळे आम्हाला आहे ना एकदम नॅचरल ताज्या वस्तू नाही मिळाल्या आम्हाला. काही हे जास्वंदीचे फुलं सुकवलेले मिळाले, परत कढीपत्ताच फक्त तेवढा नॅचरल मिळाला, बाकी कडुनिंब वगैरे तुम्हाला जर सगळं एकदम ताजं मिळालं ना तर एकदम हिरवा कलर होतो, एकदम असं झाडाच्या पानासारखाच होतो कलर, आहे की नाही?
हो.
आमच्या आम्ही यांना अक्का म्हणतो. आमच्या अक्कांनी भारतामध्ये केलं होतं आणि तेव्हा एकदम हिरवा कलर झाला, खूप छान दिसायचं ते. पण आता जे अवेलेबल झालं त्याच्यातच आम्ही हे तेल केलंय. हे बघा, आता आपलं शेवटी फायनली असं तेल तयार झालंय. तर हे असं खूप गुणधर्म असलेलं आणि गुणकारी आणि एक वेगळीच मेथड तुम्हाला माझ्या सासूबाईंकडून बघायला मिळाली. तर मी पण त्यांना thank you म्हणते. तुम्हालाही आवडलं असेल तर माझ्या सासूबाईंना नक्की कमेंट कळवा कसं वाटलं तुम्हाला हे तेल. आणि हे तेल तुम्ही फक्त मुलीच नाही तर हल्ली पुरुषांचे मुलांचे सुद्धा खूप केस गळतात, तेही लावू शकतात. केस धुण्याच्या आधीही तुम्ही लावू शकता, मालिश करू शकता, केस धुतल्यानंतरही मालिश करू शकता आणि आठवड्यातून किती रोज लावलं तरी पण चालेल. हां, काही जणांना आता कसं आजकाल खूप ऑइली ऑइली होतं, त्याच्यामुळं चांगली दोन दिवस आठवड्यातून मालिश केली तरी पण पुष्कळ होऊन जातं. आणि अकाली केस पांढरे होणे त्याच्यापासून सुद्धा हे तेल आपलं छान ठरतं. तर हे तेल तुम्हाला कसं वाटलं आणि माझ्या सासूबाईंची एक आगळी वेगळी मेथड तेल बनवण्याची तुम्हाला कशी वाटली? ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे उकळल्यानंतर दोन दिवस पुन्हा ते ठेवायचं, मग गाळायचं आणि मग त्याचा यूज करायचं, ते मला खूप वेगळी वाटली. तर तुम्हाला हे तेल आवडलं असेल, ही मेथड उपयोगी वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या घरातल्या फॅमिली मेंबर्सला जे केस गळतीपासून खूप त्रस्त झाले आहेत त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त प्रतिसाद देत आहे, तसाच आणखी उदंड देत राहा. आणि माझ्या सासूबाईंमुळेच माझं हे चॅनल झालं आहे, त्यांचा आशीर्वाद तर आपल्याला मिळतोच आहे आपल्या हाक अमेरिकेला. तर आपल्या ह्या परिवारामध्ये तुम्ही अजूनही सहभागी झाला नसेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी होऊ शकता. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे तेला तेल नक्की ट्राय करा आणि तुम्हाला त्याचा इफेक्ट दोन आठवड्यातच दिसेल. तो इफेक्ट कसा आहे ते मला नक्की कळवा. माझ्या ह्या चॅनलवर तुम्ही मेसेज करू शकता किंवा इन्स्टालाही तुम्ही मेसेज करू शकता. चला तर मग नवीन अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह माझ्या सासूबाईंसह भेटतच राहू. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.